नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया श्री स्वामी समर्थ यांनी सुखी जीवनासाठी कोणकोणती वचने दिली आहे. चला तर ते पाहूयात. सुखी जीवनासाठी स्वामी समर्थाची वचने. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जो माझी अन्यायभावाने भक्ती करतो त्याचा योगक्षेम मी स्वतः वाहतो. आळशी माणसाचे तोंड पाहू नये. शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट राहा. जा, तुझे अपराध माफ केलेत, यापुढे सावधानगिरीने वाग. भिवू नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. प्रत्यक्ष काळ तिथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्यांचा प्रतिकार करू. आमचे बोलण्यावर विश्वास ठेवा. राहिलेला काळ आमचे नामस्मरणात घालावा, मोक्ष मिळेल. मी सर्वत्र आहे, परंतु तुझ्यासाठी इथे आलो, आता निर्धास्त राहा. हम गया नहीं है, जिंदा है. तुमच्या मनातील सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुखी राहता. तर स्वामी समर्थाचे हे 10 विचार जर तुम्ही वाचले तर तुमचे जीवन बदलून जाईल. चला तर ते कोणते 10 विचार आहेत जाणून घेऊया. स्वामी आपल्या पाठीशी राहावे वाटत असेल तर बाळा हे 10 अनमोल विचार नक्की वाचा. श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयचे अवतार मानले जातात. असंख्य लोक स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपाशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला. त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत. हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो. अशक्य हे शक्य करतील रे स्वामी, अशी स्वामी भक्तीची श्रद्धा आहे. स्वामीचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल. तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुखी राहता. तर स्वामी समर्थाचे हे 10 विचार नक्की बघा. जर तुम्ही हे 10 विचार ऐकले तर तुमचे जीवन बदलून जाईल. उदास असशील तर माझे नाव घे, दुखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधी नसेल तर बाळ अक्कलकोटीची वाट घे. श्री स्वामी समर्थ. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांना लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. मला तुझी काळजीत नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदाच हाक मार. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. वाटत असेल तर बाळा हे 10 अनमोल विचार नक्की वाचा. विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असेल तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि ते कृतीत आण. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मा सांग, माझ्यातून ते ज्याला ऐकू जाईल हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहोचेल. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींचा उगा त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आता देत आहेस काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. अशा प्रकारे तुम्ही आत्ता या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थाची 10 अनमोल विचार जाणून घेतले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.